नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज एक गहन विषय आणि खूप दिवसानंतर मी एक विषय घेऊन येत आहे. तर बऱ्याच दिवस झाले की मी पण थोडा बिझी होतो, काही अडीअडचणी होत्या. छोटे जे व्हिडिओ होते, शॉर्ट व्हिडिओ होते, ते मी शेअर करत होतो. परंतु तुम्ही माझा जो Kokancha Raider यूट्यूब चॅनल आहे तो अजूनही जरी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कोणी अनसबस्क्राईब केला असेल कारण व्हिडिओ येत नसतील. कारण आज मी एक गहन विषय आमच्या गावातीलच मांडणार आहे आणि गहन असा विषय नाही, परंतु जे काही आज आपण इतर ठिकाणी जाऊन बघतो ते आपल्या गावामध्ये पण आहे आणि ते जपण्याचा प्रयत्न आपण पण केला पाहिजे आणि त्यासाठीच मी आज खास हा व्हिडिओ बनवतो आहे. तर मी पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहे ते म्हणजे आहे हे मंदिर. हे आहे मंदिर पाठीमागे तुम्ही बघू शकतात. हे आहे आमच्या गावातील चाळोबा मंदिर. बऱ्याच वेळी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओतनं किंवा लाँग व्हिडिओतनं पण दाखवलं असेल, परंतु तसा माहितीचा हे नाही. परंतु हल्लीच एक चित्रपट होऊन गेला आणि त्या चित्रपटाचं नाव होतं आहे दशावतार. आणि या दशावतार चित्रपटामध्ये जे काही त्यांनी सीन दाखवले आणि ज्यामध्ये त्यांनी जी काही राखणदारची जी कन्सेप्ट दाखवली तीच कन्सेप्ट आपल्या या प्रत्येक गावामध्ये म्हणजे सिंधुदुर्गात असेल, आपल्या तळ कोकणातील प्रत्येक गावामध्ये असा राखणदार आपल्या या ठिकाणी असतोच. आणि त्याची राखणदाराची जी आपण राखावयाची जागा आहे ती ही अशा प्रकारे. तुम्हाला आजूबाजूला आवाज येत असेल, पक्ष्यांचे आवाज येत असतील, वेगवेगळे पक्षी असतात. ही संपूर्ण अशी जागा आहे. ही जागा कुणाच्या नावावर असते, कुणाला म्हणजे जे काही सातबारा असेल ते कोणाला काही माहीत नाही, परंतु ही देवासाठी जागा आहे आणि ती आजपर्यंत या ठिकाणी राखण केली जाते. आणि या ठिकाणी येऊन आपली जी गाऱ्हाणे असतात, नवस असतात, ते बोलले जातात आणि त्यानंतर या देवाचं अस्तित्व या ठिकाणी आपल्याला समजतं. परंतु असे जे एकांतवासात आल्यानंतर आपल्याच मनात एक भीती निर्माण असते. जरी आपण देवाकडे आलो तरी एक शांतता असते. या आजूबाजूचा परिसर हा जंगलमय आहे, कोण कधी येईल काय सांगता येत नाही. परंतु हे जे आहे ते देवाचं खरं अस्तित्व आहे आणि हे अस्तित्व टिकवण्याची गरज आपल्याला सर्वांना आहे आणि खास त्यासाठी हा मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला मी इथला परिसर दाखवतो, इथली संपूर्ण जागा दाखवतो. परंतु बघा तुम्ही आजूबाजूचा जो परिसर आहे संपूर्ण असा वेगळा, म्हणजे इथे आल्यानंतर एक मनात भीती, परंतु देवाकडे जाण्याची एक उत्सुकता एक वेगळीच असते. आणि हे आता असं आलं आहे की हा पाऊस पडून गेलेला आहे, म्हणजे पाऊस सध्या चालूच आहे, परंतु इथे नंतर साफसफाई वगैरे केल्यानंतर एक वेगळंच वाटतं. परंतु याच ठिकाणी आल्यानंतर आपल्याला म्हणजे जर एक चैतन्यमय वातावरण आपल्याला वाटतं. या ठिकाणी आल्यानंतर आपली मनातली इच्छा जी काही असेल ते आपण बोलतो, आपली मनातलं टेन्शन दूर होतं. आणि हे प्रत्येक गावातील राखणदार जर ही कन्सेप्ट जर वाचवली तर खरोखरच खूप गरजेचं आहे. कारण आता काय होतं आहे की औद्योगिकरण होत आहे, विकसित होत आहे, प्रत्येक गावामध्ये डेव्हलपमेंट होत आहे आणि बरेचसे बाहेरचे लॉबी आहेत जी दिल्ली, पुणे वेगवेगळ्या शहरातले आहेत जे कोकणामध्ये येऊन अशी प्रकारची जागा जिथे कुठे गाडी जात नाही अशा प्रकारचे, आणि दोडामार्ग असेल, अशा अनेक जे गावं आहेत ज्या ठिकाणी गोवा जवळ आहे, एअरपोर्ट जवळ आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, आपल्या झाराप गावामध्ये पण रेल्वे स्टेशन जवळ आहे. त्यामुळे असे जे काही आहेत ते या ठिकाणी येतात आणि ही जमीन लुबाडण्याचं यांना माहीत नसतं ही कुठे जागा आहे काय आहे. आणि दशावतारच्या कन्सेप्टसारखीच नंतर कोणतरी जे खरोखरच या जागेला किंवा या देवाला मानणारे असतात त्यांना बाजूला केलं जातं आणि वेगवेगळे जे पैसे घेऊन लुबाडणारे लोकं असतात ते या ठिकाणी अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्या पिक्चरमध्ये तुम्ही संपूर्ण जर दशावतार पिक्चर बघितला त्यामध्ये दाखवलेलं आहे की कशाप्रकारे जरी तुम्ही खोटं केलात तरी त्याचा त्रास हा तुम्हाला होणारच आहे. आणि त्यामुळेच ही आमच्या या ठिकाणची ही एक अशी जागा आहे. आणि त्यानंतर म्हणजे मी ज्या वाडीमध्ये राहतो त्या ठिकाणची ही एक जागा आहे, ही देवस्थान आहे ज्या देवस्थानाला चाळोबा देवस्थान म्हटलं जातं आणि पांडवकालीन असं हे मंदिर आहे. या ठिकाणी पांडवकालीन वास्तव्य आहे. आणि त्यानंतर आपण त्या दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. पहिल्यांदा मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यानंतर परत मी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो आहे. ते पण असंच ठिकाण झालेलं आहे की तिथे पण जमिनीची लुबाडणे चालू झाले आहे. जमीन कोणी कोणी घेतलेली आहे, डेव्हलपर्सनी घेतलेले आहे, कोण आहेत काय माहीत नाही, परंतु तिथे पण खूप अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ते देवस्थान म्हणजे मार्कंडेश्वर देवस्थान, त्या ठिकाणी पण मी आता जाणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणचा एक छोटासा व्ह्यू दाखवतो आणि थेट आपण मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी जाऊया. माहिती पण या दगडावर लिहून ठेवलेले आहे, बघू शकतात तुम्ही, वाचू शकतात. तर हा संपूर्ण परिसर आणि हा जो दगड आहे तो बघू शकतायत कशा प्रकारे आहे. आणि हे एक राखणदाराचं हे स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्या गावातील रक्षण करता असा हा देव आहे. आणि प्रत्येक गावामध्ये चाळोबा देवस्थान किंवा अशा प्रकारची जी काही देवस्थानं आहेत ते आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. आणि येणाऱ्या पुढच्या पिढीने ही जपली पाहिजेत किंवा याचं अस्तित्व जपून ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ मी आज करत आहे. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, कारण आपल्या गावातील जी देवस्थानं आहेत, अशा प्रकारची जी देवस्थानं आहेत त्यांना जो एरिया आहे तो कुठच्याही कोणत्याही बाहेरच्या लोकांच्या ताब्यात मिळू नये आणि त्याचा गैरवापर होऊन आपले देवाचं अस्तित्व हे निघून जाता कामा नये यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. तर आता आपण मार्कंडेश्वर मंदिर झाराप या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे असं देवाचं स्थान आहे आणि या ठिकाणी बघू शकतायत बाजूला सुंदर असा पाणवठा आहे, गणपती विसर्जन होतो आणि समोरच मुंबई गोवा हायवे झारापचा जो पेट्रोल पंप आहे सी एन जी तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे संपूर्ण परिसर आहे, हा जो संपूर्ण परिसर आहे या ठिकाणी बघू शकताय, सुंदर परिसर आहे. प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचे हे राखणदार आणि ही संपूर्ण जागा आपल्याला अशी पाहायला मिळते. आणि दशावतार चित्रपटामध्ये जर तुम्ही शूटिंग बघितलात तर अशाच प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पाठीमागे एक तळी आहे जी बाराही महिने पाणी असते. या ठिकाणी संपूर्ण असा हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो आणि हेच तुम्हाला मी दाखवतोय जेणेकरून यातनं काय बोध घ्यावा किंवा तुम्ही जर मला वाटतं कोकणातील प्रत्येक घराघरामध्ये को दशावतार हा चित्रपट गेला असेल, परंतु त्यातनं बोध काय घ्यायचा आहे ते अजूनही कोणाला कळलं नसेल. ठिकाणी एक्झॅक्ट माहीत नाही कोणी काय बांधलं असेल किंवा काय कोणी जमिनी घेतले असतील, परंतु एक देवस्थानची जागा म्हणून मी हे सांगतोय. ह्या ठिकाणी बघू शकतात तुम्ही हे कंपाऊंड वगैरे किंवा प्लॉट टाईप केलेले होते, परंतु हे अशाच प्रकारे पडून आहेत. घेतलेल्या माणसांना त्रास होतो अशी ऐकीव बातमी आहे. आणि समोर बघू शकतात या ठिकाणी निसर्गाने दिलेली ही देणगी आहे. सुंदर असे हे प्राचीन दगड आहेत आणि याचा अनुभव पण वेगळा असतो. आणि हा संपूर्ण परिसर आहे या ठिकाणी बघू शकतायत, संपूर्ण परिसर हा देवाच्या या ठिकाणी देवाच्या अस्तित्वामध्ये येतो. आणि याला एक कंपाऊंड आहे. या भागामध्ये ते पाळणूक इथले ग्रामस्थ करतात आणि त्याचा चांगला अनुभव त्यांना येतो. हाकेला धावणारा असा हा मार्कंडेश्वर या ठिकाणी आहे. मात्र अशा जे काही लोक असतात त्यांच्यामुळे या अस्तित्वाला तडा जाण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. बघू शकताय.
दुसरी एक गोष्ट सांगायची राहिली की ही हा व्हिडिओ पा बनवण्यासाठी कोणीही मला एक प्रमोट केलं नाही किंवा कोणी मला सांगितलं नाही किंवा कोणी पैसेही दिले नाहीत की हा असा व्हिडिओ बनव. हा एक माझा मनापासून वाटलेला विषय आणि दशावतार मूवी बघितल्यानंतर तर एक ज्वलंत विषय होता, परंतु मलाही वेळ नव्हता किंवा बोलण्यासारख्या परिस्थितीमध्ये काही गोष्टीमुळे मी नव्हतो आणि आज हा योगायोग चालून आला म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर त्यामागे कुठचाही हेतू नाही आहे, परंतु जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न Kokancha Raider यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच होणार आहे. त्यामुळे हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा विषय नक्की पटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कसं वाटतं हे नक्की कमेंटमध्ये एकदा सांगा, जेणेकरून मलाही समजेल की तुमचंही मत काय असेल ते. तर मी आता तुम्हाला मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणची थोडीशी व्ह्यू दाखवली, संपूर्ण स परिसर मी दाखवत नाही, परंतु या ठिकाणी पण जी काही जमीन कोणाची असेल, कोणाच्या नावावर असेल तर अतिक्रमण चालू असतं. या ठिकाणी देवाचा त्रास होतो हे प्रत्येकाला माहीत आहे. बारानंतर या ठिकाणी रात्रीचा वास्तव्य नाही आहे आणि तसा येण्याचा प्रयत्न केलास तर प्रत्येकाला अनुभव आलेला आहे, चांगला वाईट. आणि तीच अनुभूती जर तुम्ही दशावतार चित्रपटामध्ये बघितलं असेल तर त्या ठिकाणी एक देवाचं अस्तित्व असतं आणि ते पूर्णपणे उद्ध्वस्त करताना तिथल्या लोकांना त्रास होतोच, परंतु त्याचा त्रास सगळ्यांनाच होतो आणि हीच गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आणि दशावतार चित्रपट तुम्ही बघितला असेल तर कोकणातील प्रत्येक घरामध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी दशावतार हा हिट झालेला चित्रपट. आणि यातून बोध घेण्यासारखा एकच गोष्ट आहे की आपल्या घरात किंवा आपल्या गावातील जी काही अशी देवस्थानं असतील ज्या ठिकाणी कोणाच्या जागेत आहे काही माहीत नाही, परंतु हे अस्तित्व आहे आणि हे अस्तित्व प्रत्येकाने म्हणजे येणारी पिढी असेल किंवा जी आपली जुनी पिढी असेल त्यांच्याकडनं त्यांचा इतिहास जाणून घेऊन ते अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न जरी केला तरी खूप चांगली गोष्ट आपल्या या राखणदार कन्सेप्टला होऊ शकते आणि तीच दाखवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला आहे. संपूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये मलमूत्र विसर्जनास बंदी आहे. या ठिकाणी तसं वास्तव्य रात्री बारानंतर कोणी येत नाही. येणाऱ्यांचे अनुभव आहेत, अनेक लोक सांगतात, ज्यांनी अनुभव घेतले ते या ठिकाणी नाही आहेत, असे आहेत, बरेच अनुभव आहेत, ते सांगण्यासारखे नसतात, परंतु जे काही म्हणजे कोणी म्हणेल अंधश्रद्धा असेल, कोणी म्हणेल काहीतरी वेगळं असेल, परंतु प्रत्येकाला अनुभूती येते आणि ती अनुभूती जाणून घेण्यासाठी कोणी येऊ नका, परंतु हे जे आहे अस्तित्व ते टिकवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी पण वेगवेगळी लॉबी येऊन वेगवेगळे म्हणजे या ठिकाणी सुंदर असे कोरीव दगड होते किंवा हा प्र प्रदेशच पूर्ण असा दगडांचा आहे. चेंडूगुंडा म्हणून एक पांडवकालीन या ठिकाणचाच एक हे आहे, प्रसिद्ध आहे. जे उत्तर प्रदेशमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये आपण पाहायला जातो, मी माझ्याकडे एक फोटो आहे तो मी तुम्ही शेअर करेन, तर त्या ठिकाणी पाहायला जातात पर्यटक, परंतु या ठिकाणची अजून कन्सेप्ट कोणाला माहीत नाही आहे. अशा प्रकारची जे काही कन्सेप्ट आहे ते एक पर्यटन स्थळ म्हणून झालं असेल तरी ते ठीक होतं, परंतु या जमिनीत वेगळीच काहीतरी बिल्डिंग किंवा वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्स करणाऱ्या ज्या कंपन्या असतात, ज्या दिल्ली वेगवेगळ्या शहरातून कोकणातल्या या अशा जमिनी घेऊन, कारण त्यांना हायवे जवळ आहे, सगळ्या गोष्टी जवळ आहेत आणि ते येतात आणि ते मोठमोठ्या बिल्डिंगे उभी करतात, देवाचं अस्तित्व पूर्णपणे घालवून टाकतात आणि ती होता कामा नये यासाठी हा एक व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, Kokancha Raider YouTube channel subscribe करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि कोकणातील अशाच प्रकारची रूढी परंपरा जे असणारे कोकणातील मंदिरे जी कालबाह्य होत चालली आहेत किंवा ती कालबाह्य करण्यात येत आहेत. आणि याच्यामध्ये असं असतं की राजकीय असेल किंवा पैशाच्या दृष्टीने असेल, कोणीतरी आपल्याच गावातील असतात, कोणीतरी असतात जे या पैशाच्या दृष्टीने येतात आणि आपल्यालाच लुबाडून आपल्याच गावातील जमिनी घेऊन जातात आणि ते मोठे डेव्हलपमेंट करतात. आणि अशा जे अनेक अनेक अनुभव या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे झाराप गावातही असतील अनेक अनुभव आलेले आहेत. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमची काही मतं असतील तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.